शाळेचा jallosh 3.0 हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पाडत आहे. तर या सांस्कृतिक कार्यक्रमास उपस्थित या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय सुनील शहा सर, हदगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती चिंतलवाड सर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माजी विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, सर्व शिक्षक, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, सर म्हणल्याप्रमाणे आता फार कमी वेळ आहे. तुम्हाला आता आमचे भाषणं तुम्हाला काय ऐकायचे नाहीत, कारण की तुम्हाला जल्लोषमधले गाणे ऐकायचे आहेत का सांस्कृतिक कार्यक्रम पाहायचा आहे मित्रांनो. परंतु काही वर्षभरातलं जे हे असते, या ठिकाणी पालक उपस्थित आहेत. वर्षभरामध्ये जे काही आपण शिक्षण घेतो तर फक्त शैक्षणिकच विकास न होता एक सर्वांगीण विद्यार्थ्यांचा विकास व्हावा याच्यासाठी या ठिकाणी आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. मला खूप या ठिकाणी म्हणजे अभिमान आहे या ठिकाणी शाळेचे प्रशालेचे जे मुख्याध्यापक आहेत पट्टेवाड सर, त्यांचे जे काही शिक्षक आहेत आणि शालेय व्यवस्थापन समिती आहे यांचा खूप अभिमान आहे. एक चांगल्या प्रकारची शाळा या ठिकाणी अग्रेसर होत आहे. या आधुनिक काळामध्ये जवळपास 963 विद्यार्थी असणारी जिल्हा परिषदेची अत्यंत अत्यंत सुंदर शाळा या ठिकाणी आहे. केवळ शाळा नाही आहे तर गुणवत्ता असेल, शिष्यवृत्ती असेल, NMMS असेल किंवा इतर सगळ्या बाबतीमध्ये ही शाळा खूप अग्रेसर आहे. नुकताच या ठिकाणी गेल्या वर्षी 8वा वर्ग उघडला आहे आणि या 8व्या वर्गाचे 7 विद्यार्थी NMMS धारक आहेत. शिष्यवृत्तीचा निकाल येणं अपेक्षित आहे. मला वाटतं 14 का 15 राऊंड शिष्यवृत्तीचे या ठिकाणी पाचवीला शिकवणारे सुरत बन्सी सर असतील, भंडारवाड सर असतील, आठवीला प्रमोद पाटील सर असतील, बनकर सर असतील, कदम सर असतील, सर्वांनी त्यांच्या त्यांच्या वर्गाचे घेतलेले आहेत आणि खूप चांगला सराव या ठिकाणी झालेला आहे. तर हे गुणवत्ता तर तुमच्यामध्ये आहेच, परंतु आता आपल्याला जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे आम्हाला खूप बघायची इच्छा आहे, परंतु आज परीक्षा आता 12वीच्या सुरू झालेल्या आहे. तर स्वागत गीत आम्ही पाहिले, पण स्वागत गीतामधून तुमचं एक लक्षात येते की या कार्यक्रमाचा दर्जा किती उंचावलेला आहे. निश्चितच एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व केवळ शैक्षणिक नाही तर या सांस्कृतिक माध्यमातून सुद्धा घडणार आहे. तर या ठिकाणी अत्यंत एक चांगली संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे आपल्याला एक स्टेज करिअर किंवा स्टेज निर्माण करण्याची. तर या ठिकाणी प्रशालेच्या सर्व मुख्याध्यापक असेल, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, या सगळ्यांना मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो आणि रजा पण घेतो, कारण थोडं 12वीच्या परीक्षा असल्यामुळं या ठिकाणी आपली रजा घेतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.